फिफा वर्ल्ड कप म्हणजे जगभरातील फुटबॉल चाहत्यांसाठी उत्साहाचा महापर्व. दर 4 वर्षांनी होणाऱ्या या जागतिक स्पर्धेमुळे विविध देशातील संस्कृती, विविधता आणि उत्साहाला एकत्र आणलं जातं. 2030 सालच्या या स्पर्धेचं आयोजन स्पेन, पोर्तुगाल आणि मोरोक्को या 3 देशांनी मिळून केलं आहे आणि यंदा ही स्पर्धा आणखीन खास ठरणार आहे, कारण फिफा वर्ल्ड कपचा हा 100वा वर्धापन दिन असेल. मात्र याच मोरोक्कोने यंदा वाद निर्माण केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मोरोक्कोने आपल्या देशातील शहरं सुंदर दिसण्यासाठी तब्बल 30 लाख भटक्या कुत्र्यांना मारण्याचा निर्णय घेतल्याचं समोर आलं आहे. या निर्णयामुळे प्राणी हक्क कार्यकर्ते आणि जगभरातील प्राणीप्रेमींनी जोरदार विरोध व्यक्त केला आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. फिफा वर्ल्ड कपसाठी यजमान देशांना परिपूर्ण तयारी करावी लागते. उत्तम सोयीसुविधा, दर्जेदार स्टेडियम्स आणि पर्यटकांसाठी उत्कृष्ट अनुभव देणं हे त्यांच्या जबाबदारीत येतं. मात्र मोरोक्को सारख्या देशांनी प्रतिमा चांगली ठेवण्यासाठी लाखो निरपराध प्राण्यांचा बळी देण्याचा विचार करणं अत्यंत धक्कादायक आहे. भटक्या प्राण्यांचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे हे नक्की, मात्र त्यासाठी असा निर्दयी मार्ग अवलंबणं नैतिकतेच्या मर्यादांना ओलांडणारं आहे. फिफा वर्ल्ड कप सारख्या कार्यक्रमांनी जगाला एकत्र आणण्याचं काम केलं पाहिजे, पण ते करताना मानवीयता आणि संवेदनशीलता जपणं तितकंच महत्त्वाचं आहे. मोरोक्को सारख्या देशांनी आपल्या प्रतिमेपेक्षा प्राण्यांच्या जीवाला जास्त महत्त्व दिलं पाहिजे, कारण प्रत्येक जीवन महत्त्वाचं असतं. यंदाचा फिफा वर्ल्ड कप फक्त फुटबॉलसाठी नाही, तर मानवतेचाही मोठा धडा ठरावा अशीच आशा.